उन्हाळ्यामध्ये दुपारच्या जेवणामध्ये जर अशा पद्धतीचं घट्टसर आणि थंडगार जर दही असेल तर जेवणाची रंगत आणखीनच वाढते. त्याचबरोबर या दह्यापासून आपण कोशिंबीर सारखे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ तयार देखील करत असतो. त्यासाठी दही अशा पद्धतीचं घट्टसर कशा पद्धतीने करावं यासाठीच्या खूप साऱ्या टिप्स मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगितलेल्या आहे. हे दही तयार झाल्यानंतर फ्रीजमध्ये न ठेवता देखील एवढं घट्टसर असं आपलं हे दही झालेलं आहे. त्याचबरोबर अगदी फ्रेश तयार केलेलं आहे. कमी वेळात 4 ते 5 तासामध्ये आपलं हे दही बनवून तयार झालं आहे. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Rojcha Aahar या फूड चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण उन्हाळा स्पेशल घट्टसर दही कसं तयार करायचं ते पाहत आहोत. त्यासाठी या भांड्याचा वापर करून मी यामध्ये दही तयार करणार आहे. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचं दही तयार करण्यासाठी भांडं नसेल तर कोणत्याही एखाद्या पातेल्याचा वगैरे वापर करू शकता. या मातीच्या भांड्यामध्ये जेव्हा आपण जे दही तयार करतो त्या दह्याची चव अतिशय छान अशी लागते. परंतु जर तुमच्याकडे अशा पद्धतीचं भांडं नसेल तरीही स्टीलच्या भांड्यामध्ये शक्यतो दही केलं तरीही चालणार आहे. त्यानंतर हे अर्धी वाटी एवढं विरजण घेतलेलं आहे. विरजनचा वापर करूनच तुम्हाला दही तयार करायचं आहे. लिंबूचा पिळून वापर करू नका, शक्यतो लिंबूमुळे वास येऊ शकतो दह्याला, त्यासाठी विरजनचाच वापर करा. त्यानंतर या ठिकाणी दूध घेतलेलं आहे. आता दूध छान असं तुम्हाला घट्टसर असं दूध घ्यायचं आहे. तुमचं दूध जर हलकंसं पातळ असेल तर तुम्हाला ते तापवून कमी करायचं आहे. त्यानंतर ते कोमट होईपर्यंत ठेवायचं आहे. आपलं दूध हलकंसं कोमट होत आहे तोपर्यंत आपण हे विरजण या भांड्याला सर्व बाजूने अगदी व्यवस्थित असं लावून घेणार आहोत, कारण ही प्रोसेस अत्यंत महत्त्वाची आहे. दह्याच्या भांड्याला अशा पद्धतीने जर सर्व बाजूने तुम्ही व्यवस्थित विरजण लावलं तर तुमचं दही सर्व बाजूने एकसारखं आणि घट्टसर असं तयार होतं. त्यामुळे अगदी व्यवस्थित असं विरजण सर्व बाजूने लावून घ्या. हे पहा, अगदी छान असं एकसारखं विरजण मी या भांड्याला लावून घेतलेलं आहे. आता आपण दूध तापवण्यासाठी ठेवलं होतं, हलकंसं कोमट आपल्याला दूध हवं होतं, ते झालं की नाही आपण ते चेक करणार आहोत. आता या दुधामध्ये बोट घातल्यानंतर आपल्या बोटाला चटका सोसवेल एवढं जर दूध कोमट झालं तर तशा पद्धतीचं दूध तुम्हाला वापरायचं आहे. हे पहा, आता माझं दूध घट्टसरच आहे, त्यामुळे मी या ठिकाणी ते जास्त वेळासाठी तापवलेलं नाही, अगोदर एकदा तापवलेलंच होतं. आता हे जे विरजण राहिलेलं विरजण आहे ते या दुधामध्ये आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि अशा पद्धतीने व्यवस्थित असं हे मिक्स केल्यामुळे सर्व दुधाचं टेम्परेचर देखील एकसारखं होतं. त्यामुळे अशा पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचं दही घट्टसर आणि एकसारखं असं तयार होईल. त्यासाठी हे विरजण सर्व दुधामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी 2 ते 3 मिनटं छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे.
त्यानंतर आपण या भांड्यामध्ये हे दूध टाकणार आहोत. आता हे दूध टाकल्यानंतर तुम्हाला एकदा झाकण लावलं की ते 6 ते 7 तासापर्यंत पुन्हा झाकण उघडायचं नाही, कारण त्यामध्ये जी उष्णता तयार झालेली असते ती उष्णता निघून जाऊ नये यासाठी झाकण एकदा ठेवलं की 6 ते 7 तासासाठी काढायचं नाही. आता हे दही जमावण्यासाठी तुम्हाला ते उबदार जागेतच ठेवायचं आहे. आपलं किचन वट्यावर गॅसजवळ आपण स्वयंपाक करतो त्या ठिकाणी उष्णता ही निर्माणच झालेली असते, त्यामुळे अशा उबदार जागेच्या ठिकाणी ठेवा. त्याचबरोबर अशा पद्धतीने नॅपकिनने व्यवस्थित असं आपण याला पॅक केल्यामुळे यामध्ये जे तयार झालेली उष्णता आहे ती देखील छान अशी टिकून राहते आणि आपलं दही हे पटकन तयार होतं, त्याचबरोबर एकसारखं देखील तयार होतं. त्यामुळे अशा पद्धतीने छान अशा सुती कापडाने किंवा नॅपकिनने व्यवस्थित असं गुंडाळून घ्या. 7 ते 8 तास झालेले आहे, आपलं दही व्यवस्थित झालं की नाही ते आपण पाहणार आहोत. आता या ठिकाणी अशा पद्धतीचं दही तयार झाल्यानंतर तुम्ही जर हे दही अर्ध्या तासासाठी आणखीन फ्रीजमध्ये ठेवलं तर यापेक्षाही घट्टसर दही होणार आहे, परंतु मी फ्रीजमध्ये न ठेवता अशाच पद्धतीने दही यूज करणार आहे, कारण अशा पद्धतीचं जे दही आपण खाण्यासाठी घेतो त्याची चव ही खूप छान अशी असते, त्यामुळे अशा पद्धतीचंच मी दही घेत आहे. आता हेच जर दही तुम्ही जर अशा पद्धतीचं तयार झाल्यानंतर तुम्ही अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवलं असतं तर त्याच्या आणखीन छान अशा वड्या पडल्या असत्या. तुम्हाला जर तशा पद्धतीचं आवडत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने सेट झाल्यानंतर ते अर्ध्या तासासाठी, अर्धा ते 1 तासासाठी फ्रीजमध्ये स्टोअर ठेवायचं आहे. छान अशा वड्या पडतील अशा पद्धतीचं झालं की ते काढून घ्यायचं आहे. परंतु तरी देखील आपल्या याच्या छान अशा वड्या पडत आहे, अगदी छान असं घट्टसर आपलं दही बनवून झालेलं आहे. उन्हाळा स्पेशल आपण ही दह्याची रेसिपी केलेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून आठवड्यातील चारही दिवस गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार सायंकाळी 5 वाजता येणाऱ्या माझ्या रेसिपी मिस करू नका. रेसिपी आवडल्यास कमेंट नक्कीच द्या. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.